हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आता आपण पाहतो बाळूमामा विचार करत असतात की अलसना आप्पा आपल्याला जाऊ नको म्हणून सांगितलं आहे, म्हणजे मोरं काहीतरी संकट वाढवून ठेवलं आहे. पण आजवर म्या कधी थांबलो नाही, समद्यांची कामं करत आलो, हिथं बी लोकांची कामं करत राहिलो पाहिजे. मला मोरं जे होईल ते होईल, बघता येईल आता. आता आपण पुढे पाहतो शिरप्पा, गोदा आणि त्या दोन व्यक्ती त्यांच्या घरी येतात आणि ते म्हणू लागतात की मामासनी भेटून बरं वाटलं बघा, असं वाटलं की त्यांचे आणि आमची जन्मापासूनचीच ओळख आहे बघा. गोदा म्हणते, आता मामाने सांगितलंय घर आणि शेत तुम्हासनी मिळेल म्हणून. तो माणूस म्हणतो, अरे शिरप्पा, तो चंडप्पा कसा आहे माहिती आहे नव? शिरप्पा म्हणतो, अरे आता मामा आहे नव, तू कशाला काळजी करतो, त्यानं तुमचं शेत आणि घर दिलं म्हणजे झालं. तो माणूस म्हणतो, बरं पण देईल का तो? एकदा घेतला की परत देत नाही तो कधी, एकदा गिळला की गिळला, पण ते कोणाचं काहीही असना. शिरप्पा म्हणतो, आता पुढे काय होईल काय नाही आमासनी बी ठाव नाही, आणि मामाने दिलेला शब्द कधी खोटं ठरत नाही. आता त्या म्हणू लागतात, मामांना बघितल्यावर बघतच राहावं असं वाटलं, समोर देवच आहे की काय, काय ते रूप, काय ते बोलणं, असं वाटलं की देवळातच आलोय. समधी चिंता क्लेश काय बी आठवना झालं या, असं वाटतंय तिथंच बसून राहावं. गोदा म्हणते, अहो मामा म्हणजे देवच आहेत, त्यांना समधी माणसं सारखीच आहेत. तो माणूस म्हणतो, आता फक्त त्या चंडापाने मध्ये येऊ नये म्हणजे झालं. पुढे आपण पाहतो चंडप्पाची मुलगी चंडप्पाला काहीतरी मागत असते, पण तो तिला नकार देतो. मग ती मुलगी विचारते, कधी मिळेल मग मला? तर तिला तो रागाने ढकलून देतो. मग ती मुलगी खाली पडते आणि रडू लागते. तेवढ्यात तिथे चंडप्पाची पत्नी येते आणि त्या मुलीला विचारते, काय झालं, काय झालं? मुलगी म्हणते, पाणी मला ढकललं. ती म्हणते, का हो असं काय केलं? त्यावर चंडप्पा म्हणतो, तुला कितीदा सांगितलंय हिला माझ्यापाशी पाठवू नको म्हणून, डोसक्यात काय शिरतं का तुझ्या? आणि म्हणतो, पोरगा हवा आहे मला पोरगं, वंशाचा दिवा, या लेकीचं काय करू म्या? काय करायचं ते बघ, नाहीतर सवत आणून डोसक्यावर बसवीन तुझ्या. ती मुलगी म्हणते, आई सवत म्हणजे काय गं? आता आपण पुढे पाहतो तळ्यावरती लोक जमतात. जसं सर्वांना समजत आहे तसं लोक इकडे येत आहेत बघा. मामा म्हणतात, मग आता समद्यांसाठी प्रसाद करा. त्यानिमित्तानं लोक येतात जात्यात, कुणाची काय गारणं असत्यात ती बघितलं जात्यात.
आता नाना म्हणतो, अहो मामा, माणसं एवढी वाढल्या जित्रबाकडं ध्यान बी देता येईना. आता मामा रागात बोलतात, अरे येडं का खोळं तू, काय बोलतो हायस, तुझं तुला समजतं का? तसलं काय चालायचं नाही मला. किती बी माणसं येऊ द्यात आणि किती बी काम असू दे, माझ्या मेंढरांची पोट भरली पाहिजेत. माझी मेंढरं उपाशी राहिलेलं मला चाल चालणार नाही आणि त्यांचं हाल झालेलं म्या सहन करणार नाही. आता आपण चंडप्पाच्या घरी पाहतो. चंडप्पा गावकऱ्यांना बोलवतो आणि म्हणतो, ह्या मोरं गावातली वस्तीतली जमीन कोणाला बी विकायची असेल तर आधी मला विचारायचं. मला हवे असेल तर म्या सांगेन, नको असेल तर तुम्ही तुमचं निर्णय घ्या आणि मोकळं व्हा. पटतंय ना हं मी काय सांगतोय ते? आता पुढे चंडप्पा म्हणतो, या दामू अण्णा, या सखूताई, या, तुमचीच वाट बघतोय मी. काय म्हणालेत बाळूमामा? दामू म्हणतो, काय नाही, असंच गेलतो. चंडप्पा म्हणतो, असं कसं, काय गारणं सांगितली की नाही त्यांना? दामू म्हणतो, नाही नाही, तसं काय नाही. चंडप्पा म्हणतो, अरे साक्षात देव आलाय गावात, तुम्ही त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. बरं दाम्या, तुझी जमीन माझ्याकडे आहे, त्याच्याबद्दल ना नाही ना तुला? म्हणजे मी काय सांगतोय समजतंय ना हो तुला? आता जावा, आपापल्या घरी जावा सर्वजण. तिथून सर्वजण आता निघून जातात. चंडप्पा आता घरी येतो. त्याची पत्नी म्हणते, बाळूमामांच्या तळ्यावर जायचं होतं. चंडप्पा म्हणतो, तुला कशाला जायचं आहे? चंडप्पाची पत्नी म्हणते, अहो तुम्हीच म्हणताय ना व वंशाला दिवा पाहिजे म्हणून, म्हणून आशीर्वाद मागते मामांसनी. चंडप्पा म्हणतो, तुला काय वाटतं, तो मामा तुला आशीर्वाद देईल होय? चंडप्पाची पत्नी म्हणते, समधी लोकं म्हणतात देव माणूस आहेत ते. चंडप्पा म्हणतो, दुर्गाप्पाच्या पत्नीला जायचं असेल तर जाऊ दे, तू नाही जायचं. आता आपण तळ्यावर पाहतो. पाटील मामासनी विचारतो, मी एक बोलू का, राग नाही ना येणार? मामा म्हणतात, अहो बोला की पाटील. त्यावर पाटील म्हणतो, तळ्यावर भंडारा हाय, गावात समद्यासनी समजला हा असणार, त्यावर चंडप्पाला खपायचं नाही. मामा म्हणतात, मग त्याला घाबरून राहायचं का? काय त्याला विचारून करायचं हे समज. त्यावर तो पाटील म्हणतो, बापूने आम्हाला सांगितलं आहे की अलसदाना आप्पांनी काय कौल दिलंय ते आम्हास आधीच समजलं असतं ना, इथं येऊच दिलं नसतं तुम्हासनी. त्यावर मामा म्हणतात, आता आलो आहे ना हो इकडं, मग विचार करणं सोडून द्या. पाटील म्हणतात, आता अलसदाना आप्पांनी सांगितल्यामुळे भ्या तर आहेच की काय होईल आणि काय नाही ते. मामा म्हणतात, हे बघा आता लोक इकडं येत आहेत, आता भंडारा कसं होईल ते बघा आधी.
आता सर्व लोक तेथे येतात. पण पुढे पाहतो चंडप्पा देखील लांबने पाहत असतो. तर सेवेकर म्हणतो, बघा बघा किती गर्दी आहे तिथं, लई लांब लांबची लोकं आलेत तळ्यावर. चंडप्पा म्हणतो, पण आज काय एवढी गर्दी आहे म्हणतोय मी. सेवेकर, आज तळ्यावर भंडारा हाय. चंडप्पा म्हणतो, पण हे तुला कसं ठाव हाय, तू तर जायत नाही ना तिकडं. सेवेकर म्हणतो, अहो नाही मालक, म्या कशाला जाऊ तिकडं, तळ्यावर भंडारा हाय हे साऱ्या गावाला ठाव हाय. चंडाप्पा म्हणतो, कुणाला काय सांगायचं ते सांगू द्या, आणि तो मामा किती दिवस राहणार हाय? एकदा का तो मामा गेला तर आम्हीच राज, मग बघतो कोण कुठं जातंय ते. मामा आता सर्वांना म्हणतात, मी ह्या गावात आलोय याला काहीतरी कारण हाय. लोक घाबरलेले असतात, मला माहीत आहे, पण मला तुमच्याकडून ऐकायचं हाय. एक जण म्हणतो, इथे दुर्गाप्पा हाय म्हणून काय बोलणं झाल्यात बघा कोण. इथपर्यंत आजचा भाग संपतो. Thank you friends.